नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे संयुक्त राष्ट्रसंघाचे दार ठोठावूया. मित्र, मंगळवारी इस्लामी आतंकवाद्यांनी काश्मीरमध्ये पहलगामला पर्यटकांवर जो जीवघेणा हल्ला केला त्याला आता 2 दिवस झाले आहेत. भारत सरकारनं आपण दुखावले गेलो आहोत याची पाकिस्तानला जाणीव करून देण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या प्रशासकीय कारवाया केल्या आहेत. पण पाकिस्तानला अद्दल घडवण्याच्या दृष्टीनं जी काही कारवाई करायची आहे ती योग्य वेळी होईल यात काही शंका नाही. आता आपण या हल्ल्याचं स्वरूप थोडंफार समजून घेण्याचा प्रयत्न करू. कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये या हल्ल्यात 28 लोकांचे प्राण गेले असं मी म्हटलंय, ते 26 आहे. तपशिलामध्ये थोडीफार चूक होऊ शकते. मी हे वर्तमानपत्रामध्ये वाचूनच सांगितलं होतं. अशा वेळेला अधिकृतपणे जी आकडेवारी प्रसिद्ध केली जाते त्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आता हे जे 26 भारतीय काश्मीरमध्ये प्रवासाला गेले म्हणून प्राणास मुकले, त्यातल्या 26 पैकी 13चं वय हे 40 ते 50 या वयोगटातलं आहे. 50 ते 60 या वयोगटातले तिघे जण आहेत. 60 ते 70 या वयोगटातले आणखीन तिघे आहेत. 20 ते 30 या वयोगटातले 4 आहेत. 30 ते 40 या वयोगटातले 2 आहेत आणि एक 17 वर्षाचा मुलगा आहे. भारतातल्या जवळजवळ सर्व प्रदेशातले पर्यटक या हल्ल्याला बळी पडले आहेत. एक अरुणाचलचा आहे, एक नेपाळचा आहे, एक ख्रिश्चन आहे, एक तिथला स्थानिक आहे पहलगामचा. तो घोड्यावर बसवून पॉनी ज्याला म्हणतात राईड, तर तो करणारा एक आहे तिथे आणि तो मुसलमान आहे. महाराष्ट्रातले अनेक लोक आहेत, त्यात संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी हे तिघे डोंबिवलीचे आहेत आणि मावस भाऊ आहेत. त्यात संजय लेले यांनी मी हिंदू आहे असं सांगितल्यामुळे त्याच्या डोक्यात गोळी मारण्यात आलेली आहे.
एक नेव्हीचा आहे, एक एअरफोर्सचा आहे, वायुदलाचा आहे. लेफ्टनंट विनय नरवाल हा नौदलातला आहे. त्याचं लग्न होऊन केवळ 6 दिवस झाले होते आणि तो हनीमूनला गेला होता. शुभम द्विवेदी नावाचा आणखीन एक आहे, त्यालाही तू हिंदू आहेस का असं विचारलं आणि हिंदू आहे म्हटल्यानंतर त्याला ठार मारण्यात आलेला आहे. यांचा काय अपराध आहे? यांचा एकमेव अपराध आहे की काश्मीर हा काही कारणामुळे आत्ता भारतात असला तरी तो भारताचा भाग नाही. काश्मीर हा पाकिस्तानचा आहे, कारण तो मुस्लिम बहुल आहे आणि प्रवासाच्या निमित्तानं सुद्धा काश्मीरमध्ये हिंदूंना येता येणार नाही असा स्पष्ट संदेश, धमकावणी पाकिस्ताननं दिलेली आहे. हा त्याचा ह्या हल्ल्याचा अर्थ आहे. त्यामुळे भारतातल्या सार्वभौम भारतातल्या कोणत्याही भूप्रदेशात कोणी जायचं हे पाकिस्तान ठरवतो आहे आणि आज हे काश्मीर पुरतं ते ठरवत आहेत. याचा जर वेळीच बिमोड केला नाही तर इतर प्रांतामध्ये सुद्धा, बंगालमध्ये, आसाममध्ये, केरळमध्ये, अनेक ठिकाणी पाकिस्तान इस्लामी आतंकवाद हिंदूंच्या जीवनचर्येवर मर्यादा घालू शकतो. इतकी ही गंभीर परिस्थिती आहे. त्यामुळे भारतामध्ये हिंदू म्हणून जगायला आपल्याला काही शक्ती प्रतिबंध करता आहेत अशी तक्रार आपण आता संयुक्त राष्ट्रसंघाकडे केली पाहिजे. हा जागतिक आस्थेचा आणि चिंतेचा विषय झाला पाहिजे, कारण हिंदू हे संख्येनं काही लहान नाही आहेत आणि हिंदू हे उपेक्षणीय नगण्य नाही आहेत. हिंदूंचं एकंदर जागतिक संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये हिंदूंचं योगदान अतिशय मोठं आहे. जगानं हिंदूंविषयी कृतज्ञ राहायला पाहिजे, इतकं ते योगदान मोठं आहे. आणि ही हिंदू संस्कृती संपवण्याचं कारस्थान पाकिस्तान करतो आहे, याकडे आपण जागतिक समुदायांचं, इतर संस्कृतींचं लक्ष वेधलं पाहिजे.
नेहरूंनी संयुक्त राष्ट्रसंघाकडे काश्मीरवर पाकिस्ताननी आक्रमण केले अशी आपण तक्रार केलेली नाही. काश्मीर हा विवादास्पद विषय आहे, तुम्ही निर्णय द्या, हा भारताचा आहे का पाकिस्तानचा आहे, अशी तक्रार आपण संयुक्त राष्ट्रसंघाकडे केलेली आहे. आज आपण अशी तक्रार करूया की काश्मीर हा पूर्णपणे भारताचा भाग आहे, भारत हा सार्वभौम आहे आणि भारताच्या एका भागामध्ये हिंदूंना प्रवासाच्या निमित्तानं सुद्धा जायला पाकिस्तान प्रतिबंध करतो आहे. हा भारताच्या सार्वभौमत्वावर घाला आहे आणि याची जगानं दखल घेतली पाहिजे. संयुक्त राष्ट्रसंघानं केवळ निषेध करून चालणार नाही, आपली भूमिका स्वच्छ स्पष्टपणे पाकिस्तानला समजेल अशा भाषेत संयुक्त राष्ट्रसंघानं करायला पाहिजे. आता याच्यामध्ये भारत सरकारने कारवाया केल्या आहेत, आणखीन करणार आहेत. जनता म्हणून, लोक म्हणून आपण काय करणार आहोत? तर आपण साधारणपणे भारतामध्ये आत्ता जे लोक राहतात त्यांचे मी साधारणपणे चार भाग केलेत. पहिला भाग असा आहे की जे हिंदू म्हणून जगण्यात अभिमान बाळगतात, गर्व से कहो हम हिंदू आहे असं म्हणताना त्यांचा ऊर भरून येतो. त्यांना रामायण, महाभारत, शिवाजी महाराज ही ज्यांची प्रेरणास्थानं आहेत किंवा ज्यांना निवारा हवा असतो, शांती हवी असते, त्यांना रामायण आणि महाभारतामध्ये एक आंतरिक समाधान मिळतं. शिवाजी महाराजांच्या चरित्रापासून ज्यांना स्वतंत्रपणे जगण्याची प्रेरणा मिळते, आपण या देशाचे स्वामी आहोत असं भान ज्यांना शिवाजी महाराजांच्या चरित्रातून मिळतं, असा एक वर्ग आहे. या वर्गावर आत्ता सगळ्यात मोठं दायित्व आहे की उरलेले जे तीन भाग आहेत हिंदूंमधले, त्यांचं काय करायचं, भारतामधले त्यांचं काय करायचं. दुसरा जो आहे भाग हिंदूंमधला तो पूर्णपणे उदासीन आहे, त्याला कोणतीही भूमिका नाही. दिवस येतो तसं जगायचं आणि मग चांगलं जगायचं, चांगलं जगण्यासाठी ते प्रयत्न करतात, पण राष्ट्र, धर्म याविषयी त्याची आग्रही मतं नाहीत. तर हा जो भाग आहे उदासीन हिंदूंचा, यांना आता सकारात्मक हिंदू आपल्याला करायला पाहिजे. तर त्यांच्याशी संपर्क ठेवून मग प्रवचन आहेत, कीर्तनं आहेत, सभा आहेत, संमेलनं आहेत, वेगवेगळ्या प्रकारानं या वर्गाशी संबंध कसं चर्चा मंडळ स्थापन करा असं मी नेहमी सांगत असतो. काही ना काही कारणावरून जे हिंदू आहेत ते कशी उदासीन हिंदू आहेत ते कशी खरेदी करतात, कोणाशी संबंध ठेवतात, त्यांना हिंदुत्वाला, हिंदू जीवन पद्धतीला कोणापासून धोका आहे त्यांना कळलंय का, याची जाणीव आपण करून दिली पाहिजे. तिसरा जो गट आहे तो पहा, तो हिंदू आहे पण तो हिंदू विरोधी काम करतो. त्याचा धर्मावर विश्वास नाही, म्हणजे हिंदू धर्मावर विश्वास नाही, तो इस्लामला नेहमी शरण जातो. तर त्याला हिंदू भावविश्व हे सर्वश्रेष्ठ वरच्या भागात असलेलं त्यांना चालत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही हिंदू हिताचा विचार करण्याआधी प्रथम मुस्लिम हिताचा विचार करा. तुम्ही मुसलमानांना डावलून काही करू शकत नाही. मुसलमानांचा भारतातल्या प्रत्येक गोष्टीवर पहिला हक्क आहे, तो त्यांचा, कारण ते राज्यकर्ते आहेत, तुम्ही त्यांना तो मान दिला पाहिजे. आणि या बाबतीत ते काही करायला आणि भ्रांत राष्ट्रवादी आहेत, त्यांना हिंदू राष्ट्र व्हायला नको आहे. त्या आणि ते बौद्धिक क्षेत्रामध्ये, विचारवंतांच्या क्षेत्रामुळे हे नेहरूंचे आपल्यावरचे उपकार आहेत की विचारवंतांच्या क्षेत्रामध्ये असे जे डावे लोक आहेत की जे हिंदुत्वाला पूर्णपणे विरोध करतात, त्यांचं प्राबल्य प्रस्थ आहे, त्यांच्याशी आपल्याला लढा द्यायचा आहे. त्यामुळे हिंदूंमधले गर्वसे कहो हम हिंदू आहे म्हणणारे जे लोक आहेत त्यांना या डाव्यांशी लढण्यासाठी वेग अभ्यास करावा लागेल. हिंदू परंपरांचा, हिंदुत्वाचा, सावरकरांचा, टिळकांचा, योगी अरविंदांचा, विवेकानंदांचा, आंबेडकरांचा अभ्यास करावा लागेल आणि या डाव्यांशी लढावं लागेल. हे युद्धच आहे, तुम्हाला डाव्यांचा पराभव करावा लागेल बौद्धिक चर्चेमध्ये. आणि चौथा जो भाग आहे तो अहिंदूंचा आहे आणि हा अहिंदूंचा जो भाग आहे तो तुमचा पूर्णपणे शत्रू आहे. हा अहिंदूंचा भाग मी जेव्हा म्हणतो तेव्हा मी इस्लामी आतंकवादाचा मला उल्लेख करायचा असतो. पारसी हे सुद्धा अहिंदू आहेत, पण पारशी समाज हा असा आहे की ज्यांच्या भारतनिष्ठेविषयी कुठल्याही प्रकारे शंका घ्यायला तो पूर्णपणे भारतीय भावविश्वाशी समरस झालेला आणि भारतीय हिताशी समरस झालेला आणि भारतासाठी सर्वस्व अर्पण करणारा असा पारशी समाज आहे. इस्लामच्या अनुयायांविषयी आपल्याला बरंच काही त्यांना भारतीय बनवण्यासाठी करायचं आहे, तर त्यांच्याशी आपण व्यवहार कसे करणार हा एक महत्वाचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचंय. काश्मीरमध्ये आपल्याला तुमच्यापैकी हिंदू कोण आहे, मुसलमान कोण आहे असे प्रश्न विचारण्यात आले ना, म्हणजे आपण हिंदू आहोत याविषयी काही लोकांना आक्षेप आहे, आपल्याला जगण्याचा देखील हक्क ते नाकारतायत. मग अशा लोकांविषयी थोडीफार जरी सहानुभूती आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये असेल तर ते लोक आपल्याला ओळखता आले पाहिजेत. त्यांच्याशी आपल्याला प्रत्यक्ष संघर्ष करता आला पाहिजे. तो बौद्धिक संघर्ष मी म्हणतोय की त्यांना हिंदुत्वाविषयी एवढा राग काय, हिंदूंनी त्यांचं काय हानी केली त्यांची, हिंदूंपासून त्यांना तोटा काय झालाय. आपण प्रश्न विचारले पाहिजेत की तुझा एवढा राग का, आपण आतापर्यंत सहन करीत आलो. आता हा जो अहिंदू समाज म्हणजे इस्लामी आतंकवादाला ज्या ना त्या प्रकारे किंवा न बोलणारा, हिंदूंवर आघात झाले तर ते आपल्यावर आघात आहेत असं या लोकांना वाटेपर्यंत आपल्याला हा संघर्ष करायचा आहे. पूर्णपणे भारतीय भावविश्वासी इस्लामच्या अनुयायांना आपलेपणा वाटेल तोपर्यंत आपल्याला संघर्ष चालू ठेवायची. ही मोठी लढाई आहे. हा एक हल्ला झाला वगैरे असं नाही, हे युद्ध आहे. आपला स्वातंत्र्य संग्राम अपुरा आहे, तो पूर्ण करायचा असेल तर भारतामध्ये इस्लामी आतंकवादाविषयी ज्यांना सहानुभूती आहे त्यांना तसंच राहू देणं म्हणजे आपण पारतंत्र्यात राहणं, आपलं पूर्ण स्वातंत्र्य हस्तगत न करणं असा त्याचा अर्थ आहे. तर हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे शांतपणे आणि हळूहळू तयारी केली पाहिजे. आता एक प्रश्न असा आहे, म्हणजे मी वर्तमानपत्रामध्ये असं वाचलं की काश्मीरमध्ये पुढच्या 2-4 महिन्यात पर्यटनासाठी जाण्यासाठी म्हणून ज्यांनी विमानातली आसनं आरक्षित केली होती त्यांनी आता ती रद्द करा असं म्हटलंय. आणि त्यावरून असा एक प्रवाद, असा एक विचार आलाय की खरोखर आपण काश्मीरमध्ये जायला पाहिजे का? म्हणजे कसं की काश्मीरचं पर्यटन हे आपण काही वर्ष थांबवूया, आपण जायचंच नाही काश्मीरला, काय करतात बघूया, उपाशी मरू दे तिथल्या लोकांना, असं म्हणणारे काही लोक आहेत बरं का. माझं म्हणणं वेगळं आहे. 26 लोक आमचे तुम्ही मारलेत ना, 26 लाख लोक काश्मीरवर चालून जातील. आम्ही पर्यटनाच्या निमित्त किती लोक मारणार आहात तुम्ही? आणि आमचं सैन्य काय कमी आहे का? एकदा आमच्या सैन्याला आता डोळा चुकवून तुम्ही हल्ला करू शकलात, प्रत्येक वेळेला शक्य होणार नाही. काश्मीर हा आमचं आहे आणि आम्ही काश्मीरमध्ये पाहिजे तेव्हा येऊ, असं म्हणणाऱ्या लोकांची सुद्धा संख्या वाढली पाहिजे. त्यामुळे सैन्याला एक वेगळा हुरूप येतो. तर ही मानसिक लढाई आहे. प्रत्यक्ष सैनिकी कारवाई भारत सरकार करणार आहे, पण आपण मानसिक लढाईला सुद्धा आपण सामोरं गेलं पाहिजे. आता हे जे 26 लोक ज्यांना ठार मारण्यात आलं, हे पर्यटनासाठी गेले होते हो. त्यांनी काही पाकिस्तानचं, इस्लामी आतंकवाद्यांचं काही त्यांनी हानी केली नव्हती. त्यातल्या काहींची नुकतीच लग्न झाली होती, काही हनीमूनला गेले होते. त्यातले कोणी अकाउंटंट आहेत, कोणी इंजिनियर आहेत, वेगवेगळ्या काही विद्यार्थी आहेत, कोणाचा वाढदिवस होता, कोणाच्या परीक्षा झाल्या. आनंद साजरा करण्यासाठी निवांत वेळ. आणि काश्मीर हे स्वित्झर्लंड आहे, मिनी स्वित्झर्लंड आहे असं म्हटलं जातं. काश्मीरमध्ये पांडवांनी एकेकाळी राज्य केलंय हो. तर त्या काश्मीरमध्ये बघण्यासाठी, अतिशय सुंदर स्थळ बघण्यासाठी हिंदू गेले होते. त्यांचा उद्देश केवळ प्रवास, केवळ पर्यटन, केवळ आनंद लुटणे एवढाच होता. त्यात पाकिस्तानला आक्षेपार्ह काय वाटतं? आक्षेपार्ह हे वाटतं की काश्मीरमध्ये हिंदूंनी येता कामा नये. हे आपल्याला आव्हान आहे, आपल्या सार्वभौमत्वाला दिलेलं हे आव्हान आहे. या आव्हानाला केवळ सरकारनं प्रत्युत्तर द्यायचंय का? सरकार प्रत्युत्तर देणारच आहे, पण एक भारतीय नागरिक म्हणून आपल्यालाही प्रत्युत्तर द्यायचंय, मानसिक लढाई करायची. त्याच्या सिद्धतेसाठी आजपासून आपण कंबर कसूया असं माझं आवाहन आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.